नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा संप अखेर स्थगित, तर सुधारित पेन्शन देण्याबाबत मुख्यमंत्र्यांची संघटनांना ग्वाही. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायलाही विसरू नका. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुधारित पेन्शन संदर्भात दिलेल्या आश्वासनाला आणि संप न करण्याच्या आव्हानाला मान देत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे एकोणतीस ऑगस्टपासूनचे बेमुदत संप आंदोलन स्थगित करण्यात आल्याचे जाहीर करण्यात आलेले आहे. जुन्या पेन्शनसह अन्य प्रलंबित मागण्यांसाठी अधिकारी आणि कर्मचारी संघटनांनी एकोणतीस ऑगस्टपासून राज्यव्यापी बेमुदत संप आंदोलन पुकारलेले होते. संप आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राजपत्रित अधिकारी महासंघ तसेच मध्यवर्ती संघटना यांच्या प्रतिनिधींची बैठक मंगळवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झाली. अर्थसंकल्पीय अधिवेशनात एक मार्च दोन हजार चोवीस रोजी आश्वासित केलेप्रमाणे आता राज्यात सुधारित पेन्शन योजना लागू करण्याची स्पष्ट ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाणे येथील बैठकीत अधिकारी आणि कर्मचारी संघटनांच्या प्रतिनिधींना दिलेली आहे. त्यामुळे आता एकोणतीस ऑगस्टचे आंदोलन स्थगित करण्यात आल्याचे सांगण्यात येत आहे.